अय सागऱ्या, चालणार रे बँकेत माझ्यासोबत? आ त्या मॅनेजरले विचार बरं थोडंसं काय झालं आणि काय नाही तर. आ माय पैसेच नाही येऊन राहिले रे मागच्या महिन्यापासून काहून तर. आ येऊनच नाही राहिले मला. आ आतापर्यंत बरोबर आले ना, आता आलेच नाही.
<laughs> अहो आई, अहो अडीच लाखाच्या खाली उत्पन्न पाहिजे. हा त्याले ते लाडकी बहीणचे पैसे येते. हा आतापर्यंत तुला भेटले तर आता त्याच्यातच समाधान मानणं. <laughs> ते अडीच लाखाच्या वर तर उत्पन्न आहे ना बिचारे. हा <laughs> हा आतापर्यंत भेटले ना, मग आता ते नाव कटलं असेल त्याच्यातून, म्हणून नसन भेटत.
बापा असं कसं रे? आ असं कसं कटलं बापा? मी नाही तर मतदान दिलं रे, आणि मग असं कसं कटलं मग माय ना?
अहो तर मतदान दिलं तर मग आता मग काय म्हणतो मग आता तू? हा सरकारसोबत भांडायला चालली काय तू आता? मी मतदान दिलं मला ते मला ते करून. हा त्याच्यात जेव्हा फॉर्म भरला ना तेव्हा त्याच्यातच अट होती अडीच लाखाच्या वर तर उत्पन्न पाहिजे नाही. हा तर ते आता तुम्ही भरले आणि भेटून गेले तुमच्या नशिबानं. आता जाऊ दे ना, आता जेवढे भेटले तेवढे. हा आता कटणारच होतं ते. हा तर गरीबाले लाभ आहे ते आता, गरीब बहीण आले. हा जाऊ दे ना, तू काय वाई तू बी घेऊन बसली.
बकऱ्या, तू बी तसंच म्हणतो का रे? आ पैसा कोणाला प्यारा नाही राहत, सर्वेलेच प्यारा राहते पैसा. आ भेटून राहिला तर भेटू दे ना मला. चल ना थोडसा त्या मॅनेजरला विचार ना काय कम पडलं म्हणून. आ चल बरं, केवायसी की सगळं केलेलं आहे मी ना, फॉर्मही भरला, सर्वच झालाय. आ आता आलेच नाही मायावाले पैसे. चल बरं.
विचारू मी आई त्या मॅनेजरले बिचारे, अहो तिकडून वरतूनच कटलं ते आलं नाव. <laughs> आता ते तरतूद करून राहिले का छाटणी करून राहिले त्या बहिणीची? ज्याचे चांगले परिस्थिती ते आहे तर त्याले नाही देऊन राहिले. ज्याचे बिचारे कामा धामाले जाते रोजचे मजुरीवाले बिचारे, तर त्याले देते आता. आता चाल चालू असेल त्याचं तसं काही. आता तुझे नाव कटलं असं.
पैशाचा लोभ सारालेच असते बाबू, कोणाला नाही राहत पैशाचा लोभ? आ नदीचं पाणीच नाही पुरत तर का पैसा पुरून राहिला तुले? आ कशी येत होते बाई पंधराशे रुपये. आ मस्त जमा होत होते मायवाले. हा चांगले. हा मी म्हटलं आता मनी फनी करीत म्हटलं. आ पैसे जमा होऊन राहिले होते चांगले. आता त्याच्यात आता मागच्या महिन्यातले नाही आले, पण त्याच्या दोनही महिन्याचे आले, तीन हजार रुपये होते आहे माझ्या. आता थोडे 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 असे करून जमा झाले तर मनी करीन म्हणलं मी चांगले आता. हा सोन्याचे गयात तर येणंच बंद झाले. हटली काच.
अहो मनी करायची आहे तर बाबाले मागणं पैसे मी देतो काही, आणि करून घे मनी. काय वाट पाहून राहिली तू? मग सोनं वाढलं गिरलं म्हणजे अजून. हा करून घे मनी, तुला करायचीच आहे तर. हा त्या सरकारची काय रे वाट पाहतो तुला? मनी सुचून राहिली तिकडं बिचाऱ्या गरीब बाय हे आहे. हा मग आता लेक लेकरायले टाकते शाळेत, कोणतं काही कामाला जाऊ जाऊ बिचाऱ्या त्याले नाही मनी न नाही कोणतं काही न नाही काही. हा लेकरायची हे राहते बिचारायची, त्याची सतरा अडचण राहते. तुला आपल्या मनीची पडली सोन्याची मनी. <laughs>
माय बाई, माझं नाव भेटलं होतं त्याला काटाले सरकारी. आ बाकीच्या नाही भेटलं, मी शक्ती आहे का घेणारी? मग आता किती बाया आहे अशा घेते. आ माझं नाव काटलं बाई.
बाबा आता चांगली परिस्थिती असली त्या बायाचे कटलेच असं नाव, ते एकटीच थोडी कटलं कटाली. <laughs> चांगली ज्याची चांगली आहे, हा सर्व्हिसवाले सर्व्हिसवाले चांगले घरी घरी चांगली असन ते त्याचे कटलेच असन नाव. हा दे सोडून तो इच्छा, जाऊ दे तिकडं.
अरे पण मी मत दिलं ना रे.
आणि पंधराशे नाही दिले असते तर मग मत नसतं दिलं का आई तुला? हा, <laughs> काही आहे आपलं मतदान द्यायचा अधिकार सर्वांनाच आहे मग.
दिलं असतं, पण मग मी अं, मग आता भेटणार नाही का रे मला? मग आता मला भेटणार नाही का रे मग सागरे आता मला दीड हजार रुपये?
<laughs> खरंच आहे पण हा लोभ सुटत नाही म्हणते. हा, मनाची मन करता ते बरोबरच आहे. हा, <laughs> कोणालाच लोभ सुटला नाही मात्र आहे का नाही? <laughs> बिचाऱ्या गरजू बायासाठी आहे वाय ती स्कीम हो. हा, त्याले बिचारे भेटू दे ना आता, भेटते तर. आणि त्याले कोणतं हे होऊन राहिलं बिचारे आई, महागाई केवढी वाढली हो, त्याले काय परवडते आता? पण तेवढा सहारा पंधराशे रुपयाचा नाही तर काय तेवढं हे आहे? किती महागाई वाढली आता. हा, पाहत नाही का तू? सर्व मागच माग, मागच का माग.
हो रे, महागाई तर वाढली म्हणा. हा, महागाई खरंच लय वाढली, भल्ल वाढून दिलं ले काय ना. हा, किती वाढलं रे, सारं मागच माग झालं. हा बरं, आपलं तरी ठीक आहे, इकडून तिकडून दोन तीन जण आहे आपल्या घरी, बाबाचं येते पेमेंट, हा तू आई येते, हा चालूच राहते आपल्या वावरातलं थोडंफार चालू राहते येणं धाणं, तर आपलं काही नाही. महागाई आपल्यासारखे लोक तर हे होते. हा पण एकदम गरीब लोक आले, हा त्याले बिचारे किती रट्टे घट्टे पडते. आ, सगळ्यात मारा तर त्यालेच राहते बाप्पा. हा गरीब महागाई वाढली का त्यालेच लय भोवाली येते रे. बरोबर आहे रे तुझ्यावाला दादा.
आणि मग पाय बरं, तुले तर समजते साऱ्याच गोष्टी आता, तू तर माझ्यापेक्षा वयस्कर आहे वाई, तुले तर सर्व काही पाहून आहे.
जाऊ दे बाप्पा, मग आता कटलं असं माय नाव तर आता काय करायचं मग? आता कटलं तर कटलं. आणि हे कुठं गेली ते बायको? हा तिले दवाखान्यात गिवाखान्यात नेलं नाही का रे? दाखवायचं नाही का ते डॉक्टरीनले? ते काल पोट धरून अं, बसून होती इथं, तिले विचारलं सतरा वेळा तर सांगतही नाही, उची चू नाही करत. हा तिले सुधरावणं रे बापा, थोडस सुधरावणं बोलण्याच्या बाबतीत. हा जे बोलन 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 बोलत अशी उतरव वातरव करून बोलते, आणि नाही बोलन नाही बोलन तर पक्की बोलतच नाही, जशी काय तोंडात लड्डू भरून ठेवले करा अशासारखी फुगून राहते. काय बापा, स्वतःच्या मतानं केली ते धडाची नाही केली रे तुला. आ अशी कशी पाहिली तर बाप्पा काय पाहिलं ना काय नाही तिच्यात. आ भल्लीच आवडली तुला फुगेल फागेल ते.
<laughs> काय बाई तू, हा दे बघ, तू पाय पकडतो, दे पाय लागू दे मला थोडस, ये दे. हा काय बाई तू, हा आता लेकरू होऊन राहिलं ना मला, आता तरी असं म्हणणं सोडून दे ना.
बायको विषयी थोडस काही म्हटलं का त्याला बोललं मिरची लागते लगेचच, मिरची लागाले. आ बायको विषयी काही बोलूच नको म्हणते. बरं झालं आई, हा स्माइली झोपली तर, नाही तर जेवायलाच नव्हतं भेटत मला. आणि तुम्ही काऊन वावरातून वापस आले जी आई? हो जी बापा, त्या पोट्ट्यानंच तर फोन केला मला, बाई राहून नाही राहिली म्हणते स्माइली, बरोबर लय दुखून राहिली म्हणते तिची मांडी. आ तापस आहे ना, असंच आहे न तसंच आहे, आणि रोशनीले सांभाळून नाही राहिली म्हणे. हा असं तसं म्हणून राहिला होता ना, आणि लवकर ये म्हणे घरी. आ नाही की आई, मी तर नाही म्हटलं त्याले तसं, आईले फोन करा ना बोलवा असं गिसं काहीच नाही म्हटलं जी मी. आ मी नाही म्हटलं बाप्पा त्याले. हा ते घरी होते का नाही तर मी म्हटलं पा म्हटलं बाईले आहे की तापगीप तापगीप आहे, ब- चिडचिड करून राहिली. पण त्याले म्हटलं थोडस फिरायला घेऊन जा म्हटलं, तर त्याले आला नेट. त्याले जायचं होतं सिटीत. आ कायले तरी जायचं वाटते शामभाऊ त्याले. आ तर त्याले मग बाईले सांभाळायला लागलं नाही पाहिजे म्हणून तुम्हाला फोन केला असं ना बोलावलं असं. कमी नालायक आहे हो हे पोट्ट. आ सूर्य येऊ दे बरं, त्याची काढतो आता चांगली. बारा महिन्याचा तास राहते, बायासोबत जा लागते आणि यानं मला अर्ध्या मंदातूनच वापस बोलावलं. आ बरं झालं वावरातही नाही पोचली होती मी. आज पैदल पैदल साथ चाललं होतं. आ तर अर्ध्या मंदातूनच वापस आलो. आ वापस आले मीच आली, बाकीच्या बाया तर गेल्या म्हणा, त्या काहून राहणार आ घरी. आणि मला या लागलं याच्यासाठी. मला वाटलं बाई तब्येत खराब असन बाई म्हटलं, जास्त चिडचिड करून राहिली होती का नाही मग. आणि बी मला तसं वाटलं तर चालली आली मी घरी. आणि आता पाहतो आली तर तू चांगली झोपून आहे ते पोरगी. जी पायच नाही, पायच नाही, मी नाही नेत ना, मी नाही पाहत ना. मी म्हटलं फिरवाजी इकडं माझे कपडे धुतपर्यंत, मग पाणी येते म्हटलं दुपारून आणि वले होऊन जाते म्हटलं. आज सकाळी सुद्धा कपडे धुवून टाकून देतो म्हटलं, आताची ऊन पडली तर. आ पायच नाही, पायच नाही. आणि तुम्हाला फोन केला असेल मग तिकडं बाहेर जाऊन. हाय हाय, माई मजुरी पाडली आणि थेट पोट्ट तर घरीच आहे. आणि कुठं गेलं ते? गेले शामभाऊ ते फिरायले, कुठं गेले आणि कुठे नाही तर. मारली गाडी लेकीत बसले घोड्यावर न चालले गेले. आज ना त्याची चांगलीच काढ तुम्ही. हा मले अर्ध्या मंदातून वावरातून बोलावलं बाई. आ बाय म्हणे, बाई म्हणे जाय हो निर्मला बाई, काय झालं तर म्हणे त्या नातीले म्हणे आ जास्त ससन बाई म्हणे तब्येत खराब तिची वाली. आता जाय म्हणे बाई बाया आम्ही घेतो म्हणे सांभाळून, जाऊ दे म्हणे, थोडासा उशीरच होईल ना म्हणे. आ असं म- म्हणे त्यावाले. आणि त्याले जर माहित झालं गरीब हा आईची नात तर चांगलीच दिसून राहिली नाही का बोलन बाई त्या बाया मले. मला माहित असतं तर मी फोनही नसता करू दिला जी आई. मला माहितच नाही कधी फोन केला तर कधी नाही तर. मलाच म्हणाल नाही तर तुम्ही आ काही नस करायला लावलं, मी नाही करायला लावलं बापा. मी म्हटलंय नाही ना, मग मी तर आ, रोजच पाहतो बाईले. आता माझ्याकडेच आहे पायनं गिनं काम गिम करणं. मी नाही म्हणत बाप्पा कधीच आ तुम्हाला राहा का नका राहू म्हणून. आ आता कामा लागल्यावर तुम्हाला तर जाणेच आहे. अहो बाई लेकराचं लय पाहा लागते व लहान लेकराचं आ लय पाहा लागते. आणि त्यातल्या त्यात ही पोरगी आ अ, स्माइली थोडीशी नाजूकच आहे, तिला सहनच नाही होत थोडंसं, भल्लीच लवकर चिडचिड चिडचिड करते, लाडकीच मोठी आहे. काम धामा राहू देत जा लागे, जेवढे होते तेवढे करत जा, पहिले त्या पोरीले घेत जा, ते झोपल्यावर करत जा लागेच बाकी काम. हो करतो. जेव्हा ना तुम्हाला मीठ गीट आणून देऊ का? पोळीच घेत होती थोडीशी, एक पोळी खातो म्हटलं कशी बी भाजी सोबत वांग्याच्या, आणि निघतो बाई म्हटलं तर बाय थैला घेऊन निघाले. राहू दिलं बाई, आ जेवलीच नाही. आ भूक तर लागली व. मीठ काऊन मीठ नाही टाकलं का तुम्ही याच्यात? राहू दे, लागलं तर पाहिन मी. एवढे काही मला मीठ नाही पाहिजे भाजीत. दही कुठून आणलं हो हे? मस्त ताजं ताजं आलतं विकाले, घेतलं मग मी ना. जेव जाऊ दे, आल्यावर पाहतो मी त्याले. जेव, एवढ्या घाई घाईत बोलावलं. जेव बापा जेव. हो मग ते उठली गिटली म्हणजे सुधरू नाही देत मग, ट्या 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 चालू होऊन जाते तिचं.
माय बाई दहा वीस झाले, गाडी आली गेली ना थांबतच नाही मग. आ आणि हे रोशन काऊन नाही आला गड्या? येईन गाडी येते ना तेव्हा येते हा रोशन्या. आ आणि मग धावते मार जोरा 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 जोरात आणि आवाज देते मग त्या कंडक्टरले. आ एखादी वेळेस असा पडन का नाही तोंडावर हावाला, आ पडाले एखादी वेळेस एवढा धावत धावत येते मग दमपूस होतपर्यंत. पहिलेच पाच दहा मिनिटं लवकर नाही यावं का गडे यानं, माहित आहे आपल्याला जावं लागते बा म्हणून.
सोनम बस या बेंचवर, आता दहा मिनिटानं गाडीच येते. आता कधी लेट येते कधी लवकर येते. बस इथं. बहीण तर इथली हायच वाटते. हिनं जर पाहिलं गेलं ना बस झालं. आ हे काय माहित का तिथली माझ्यासोबत ब्रेकअप करते का काय तर. हा तिचं लक्षही नाही इकडं.
कधी येते गड्या रोशन हावाला? हा रोशन तुला काय झालं रे? तू बस ना, कशाला उभा आहे, बस ना इथं खाली.
नाही बस पाहून राहिलो मी, आता वेळ झाली का नाही बसची म्हणून.
रोशनाचा आवाज इकडून कुठून येऊन राहिला गडे? रोशन हिच्या जवळ काऊन उभा आहे गडे? हा पोरगी कोण होय गडे हे? बस ना रे रोशन, खाली बस ना. का होते माझ्याजवळ बसला तू तर? एवढं काय आहे? आ बस ना, उभा कशाला राहतं, माहीतच पडते बस आली म्हणजे.
शी- शीतल ब- बस गेली का हो? आ बस बस गेली का? साडे दहा वाजले, बस नाही आली अजून.
याला इथं बस म्हटलं तर हा रोशन तिकडं गेला. ओळखीची असन, गावातलीच असन ही पोरगी, ओळखीची असन.
आज ते दोन बुच्च्या कुठे गेल्या? एकच बुच्ची बांधली वाटते, मस्त दिसू राहिली अशीच राहत. ते दोन बुच्च्या नको घालत जाऊ लहान लेकरावनी.
हे जाऊ दे, हे कोण होय रे? तू बोलून राहिला होता तिच्यासोबत, हे कोण होय पोरगी? हा ते तुझ्यासोबत कोण आली?
हो ते माझ्या आत्याची पोरगी होय ती, माझ्या आत्याची पोरगी होय सोनम. इथंच आपल्या एम एस डब्ल्यू करून राहिली इथंच आपल्या सिटीत, तर इथूनच अपडाऊन करून राहिली माझ्या घरून. आठ पंधरा दिवस राहीन इथं आणि मग तिचा हॉस्टेलमध्ये नंबर लागला म्हणजे चालली जाईल.
माय बाई तू आत्तू बहीण होय का रे? आणि ती आई तो बहीण तर लयच मस्त आहे रे दिसाले. किती वेळ झाला हा रोशन बोलून राहिला त्या मुलीसोबत? आ किती वेळ झाला? रोशन, ए रोशन.
काऊन सोनम काय झालं? येते ना आता, बस येते ना, येते ना थोड्या वेळाने येतेच ना.
काय रे तुला बस म्हटलं, बस तर येणारच. एवढा वेळ काय बोलत आहे तू त्या मुलीसोबत? तुझ्या ओळखीची आहे वाटते, आहे ना? गावातली होय वाटते हे पोरगी. तिले काय घेणं देणं चाललं? आ एवढी काऊन लक्ष ठेवून राहिली हे वाली याच्यावर? आ रोशन्यावर? आ किती वेळची बोलत आहे, किती वेळची बोलत आहे करून राहिली आणि त्याच्याकडेच पाहून राहिली. इले काय करू लागते? आ आत्याची पोरगी होय का मग काय झालं? अशी काऊन म्हणते रे? आ का हिच्यासोबत हे चालू आहे का ते आलं रोशन्या? आ
चुपचाप राहीन हो, चुपचाप राहीन, तिला ऐकूच आहे ना. पागल गिगल झाली का म्याटे? मला शिवा खाल्ला लावशील माझ्या आईच्या हातच्या. तिला माहीत गीत पडलं तर घरी सांगून देईन मायावाले. हा घ्या, इले तर राग याला आता.
रोशन ती बस आहे का रे? ती बघ, ती येत आहे, ती बस आहे का? आ त्याच्यावर लिहून आहे ना अमरावती, ती बघ, ती बघ, ती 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 होय का रे बस?
हो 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 आली आली आली, तेच होय तेच होय बस. ए उठ उठ ना उगाडी, उठ ना, बस आली ना, उठ ना.
तिच्यासोबत हात पकडून जाय, तिचा हात पकडून, हात पकड.
फुगली रे आता हे चांगली. आता हे काही दोन तीन दिवस माझ्यासोबत बोलतही नाही, माझ्या फोनही उचलत नाही, मला मॅसेजचा रिप्लाय देतही नाही.
चल सोनम उठ, ते पाय बस आली, चल.
अहो.
आले काय हो अंजनी बाई हो? आ झालं काय हो वावर? आ बिचारे अर्ध्या मंदात या लागलो हो मले. आ रस्त्यानं तिरपत लय बोलत असन हो अंजनी बाई मले नाही?
काही नाही, काही नाही. बायानं सांगितलं तिच्या नातीची तब्येत नाही आहे म्हणून बरोबर, तर काही नाही म्हणे. आणि झालं ना मग बायानं काही केलं बाई पट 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 पट, पाण्या पावसाच्या याच्यात म्हटलं पटपट करून टाकलं आम्ही. काय करावं मग, मी नाही आज हातपाय जास्तच चालवले बिचारे. हे का बाई मायावाले पायानं पाय दुखून गेले. घरी आल्यावर स्वयंपाक करायची इच्छा नाही होऊन राहिली.
बरं झालं बाई हो, झालं त्याचं वालं तर. मले असं वाटलं बाई अंगावर पडते का काय का म्हटलं एका बाईचं. आ बाय तर त्यानं मोजक्याच नेल्या होते, एखादी बाई अगाऊ नेलीच नाही. आ
नाही केलं ना हो, आपली गंगा चंदा आणि च चंदाची भाऊजय त्या मस्त डोबते ना हो. आ त्या मस्त डोबते ना लगेच. मी शकुनीबाई आपली अं, बबिताई एवढी नाही डोबत, पण त्या तिघी भर्र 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 नेते बाई पाता.
हो, चंदानं गंगा डोबते म्हणा. आता तिच्या भावजाईचं नाही माहीत चंदाच्या, पण डोबते ते बी बरी डोबते म्हणा. जाऊ दे बाई, झालं ना ते महत्वाचं आहे. नाही तर गरीब माणसाचं राहिलं असतं हो अजून. एखादी रातच्या रातून आता पाऊस घेऊस आला तर कसंही त्याचं साधून जाईल, नाही तर मग अजून राहिलं असतं एका बाईचं बिचाऱ्याचं काय रे, जाऊ दे गरीबच आहे हो तो बी शिरपत.
हो म्हणूनच बाया कानी आज कानी बसल्या नाही न काही नाही, पट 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 घेतलं बायानं, बसल्याच नाही बिलकुल आज. त्या नातीची तब्येत कशी आहे हो निर्मला, बरी आहे काय?
आता काय सांगू बाई अंजनी बाईले. हो हो बरी आहे जी, बरी आहे बरी आहे.
भांडे आहे हो केवढे मोठे पडले, आता भांडे गिंडे घासतो म्हटलं. ये ना बस ना, बस चाय घे पेजो. आता अरुणचा बापही आहे तर चाय बनवतच आहे, मग भांडे घासून घे मी.
काय हो मी येऊन बसू, तुमचे काम पडलेले आहे, राहू द्या चाय माय करा तुमच्या पुरता चाय करा आणि भाऊ पुरता करा, आनंद भाऊ पुरता आणि पिऊन घ्या आणि करा काम पटपट.
तसं नाही व निर्मला, तसं नाही, ये बस बस ना, ये ना.
नाही मले घरी जायचं आहे, जातो मी, राहू दे. तेच विचारायला आली होती मी, झालं का नाही झालं बा वावर, नाही म्हणच नाही लागे बाई.
झालं वावर झालं, ये ना व चाय पे ना थोडीशी, ये ना बस ना, चाय पिऊन जा ना. आता मी मांडतच आहे ना चाय, ते एकाच कपानं काय मायावाली भांडे वाढून राहिली, ये.
<laughs> चला बापा चला, <laughs> येतो.